आळस हा माणसाचा केवळ शत्रूच नाही, तर आजच्या धकाधकीच्या जीवनात जीवघेणा व्हायरस ठरलेला आहे. आहार व निद्रा यात तारतम्य न बाळगणे, स्वतःला कामात गुंतून न ठेवणे, व्यायाम न करणे यामुळे व्यक्तीची रोगप्रतिकारक क्षमता कमी होते. तो वेगवेगळ्या आजाराला बळी पडतो. काही वेळेस त्याला मृत्यूही येतो. अशा आळशी व्यक्तीचे दुर्दैव डॉक्टर मनोहर सुरवाडे यांनी आळशी बाप या कवितेत सांगितले आहे. ऐकूया कविता आळशी बाप. बाप दणकून खातो, सणकून झोपा काढतो. सूर्य घरावर येतो तरी घोरत पडतो. झोपेतून उठला की घरचा चहा टाळतो. शुगर वाढल्याचे सांगतो आणि बाहेरून पिऊन येतो. बाप चिंता करत नसतो की ताण घेत नसतं. जब के तब देख लेंगे म्हणतो. रात्री टीव्ही पाहत राहतो आणि सकाळी उशिरा उठतो. दात घासण्याचाही कंटाळा करतो. सकाळी उशिरा उठतो, दात घासण्याचाही कंटाळा करतो. काय करावे त्याला काही सुचत नसते. आंघोळीचे गरम पाणी थंड होते. संडे म्हणून आंघोळच करत नसतो. दिवसभर व्हॉट्सॲपवर टाइमपास करतो. बसल्या जागी खरा खरा अंग खाजवतो. त्वचा लयच उरली म्हणून थंडीला दोष देतो. बसल्या जागी खरा खरा अंग खाजवतो. त्वचा लयच उरले म्हणून थंडीला दोष देतो. पोट भरून नाश्ता करून बाप गावात जातो. ढेरीवरून हात फिरवत हत्तीसारखा चालतो. वजन वाढलं म्हणून मनात बोलत असतो. संडे म्हणजे मज्जा समजतो आणि नॉनव्हेज हाणतो. आपापली एक पुरेशी म्हणून गुपचूप घेऊन येतो. एक एक पेग एकटाच मारतो, चकण्याला पीस घेतो. आपापली एक पुरेशी म्हणून गुपचूप घेऊन येतो. एक एक पेग एकटाच मारतो, चकण्याला पीस घेतो. बाप हळूहळू डुलतो, स्वर्ग पाहू लागतो. जगाचाच काय, पण स्वतःचाही त्याला विसर पडतो. बाप मस्त गुंगतो, पोट तंग होईपर्यंत खातो. दुपारी असा झोपतो की सूर्य गेल्यावर उठतो. गावात जाऊन फेरफटका मारून येतो.
खिचडी भजी करायला सांगून TV पाहत राहतो. गावात जाऊन फेरफटका मारून येतो. खिचडी भजी करायला सांगून TV पाहत राहतो. बाप ऑफिसला जातो. कामं कमी, टाइमपास जास्त करतो. सहकार्याला घेऊन शेजारच्या टपरीवर जाऊन चहा पिला की गुटखा खात बसतो. बाजूलाच पिचकारी मारतो. दुपारी दांडी मारून घरी जेवायला येतो. साहेब बोलत नसतो. बाप बेफिकीर असतो. थोडी वामकुक्षी घेतो, मग ऑफिसचा रस्ता धरतो. साहेब बोलत नसतो, बाप बेफिकीर असतो. थोडी वामकुक्षी घेतो, मग ऑफिसचा रस्ता धरतो. सूर्य हळूहळू पश्चिमेला जायला लागला की बापाला बेचैन वाटते. घरी जाण्याची घाई होते. तो घडी घडी घड्याळाच्या काट्याकडे पाहतो. काटे फटाफट पळत कसे नाही म्हणून चडफडतो. इकडची फाईल तिकडे ठेवतो, उघडून पाहत नसतो. काट्यावर काटा आला की घराच्या रस्त्याला लागतो. इकडची फाईल तिकडे ठेवतो, उघडून पाहत नसतो. काट्यावर काटा आला की घराच्या रस्त्याला लागतो. थोडं फिरून यावं की नाही, पण तेही बापाला सुचत नसते. बसल्या जागी सगळी सेवा हवी असते. सकाळी उठून फिरून यावे, व्यायाम करावे की नाही, तेही बापाला कंटाळवाणे वाटते. बसल्या जागी त्याची तब्येत बिघडते. बसल्या जागी त्याची तब्येत बिघडते. असाच एकदा बाप आजारी पडला. सर्दी पडसं ताप म्हणून दुर्लक्ष करत गेला. नेहमीसारखं खाऊन खत करण्यातच रमला. 5-6 दिवसांनी दवाखान्यात गेला. तिकडे भरती झाल्याचा निरोप आला. इकडे सगळ्यांचा जीव खालीवर झाला. तिकडे भरती झाल्याचा निरोप आला. इकडे सगळ्यांचा जीव खालीवर झाला. बाप कोरोनाबाधित निघाला. तो फार घाबरला. त्याचा बीपी वाढला. बघता बघता त्याच्या अंगाला घाम फुटला. काय दुर्दैव त्याचं, मेला तिकडेच जाळला. बाप असा कसा आळशी निघाला, घरादाराला पोरके करून गेला. बाप असा कसा आळशी निघाला, घरादाराला पोरके करून गेला.